पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला गुलालाचा मान, हनुमंताला शेंदूरचा मान. गणपतीला गुलालाचा मान, हनुमंताला शेंदूरचा मान. पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला दुर्वाचा मान, हनुमंताला रुई फुल छान. गणपतीला दुर्वाचा मान, हनुमंताला रुई फुल छान. पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला मोदकाचा मान, हनुमंताला वड्याचा मान. गणपतीला मोदकाचा मान, हनुमंताला वड्याचा मान. पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला घरोघरी मान, हनुमंताला पारावर मान. गणपतीला घरोघरी मान, हनुमंताला पारावर मान. पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला उंदराचे वाहन, हनुमंताला सिंहाचा आन. गणपतीला उंदराचे वाहन, हनुमंताला सिंहाचे मान. पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपती म्हणे मी रिद्धी सिद्धीचारी, हनुमंत म्हणे मी बाल ब्रह्मचारी. गणपती म्हणे मी रिद्धी सिद्धीचारी, हनुमंत म्हणे मी बाल ब्रह्मचारी. पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती.
भक्ती स्वरांजली या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आमचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.